श्री विनायक सुझुकी कुडाळ, त्योहार का उपहार. लकी ड्रॉ स्कीम एक सप्टेंबर ते एकतीस ऑक्टोबर. कोणतीही गाडी खरेदी करा आणि मिळवा पहिलं बक्षीस मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर, दुसरं बक्षीस जिक्सर एस एफ दोनशे पन्नास, तिसरं बक्षीस आयफोन. सुझुकी धमाका ऑफर, सर्वांनी फायदा घ्यावा. त्वरा करा, संधीत मर्यादित कालावधीसाठी. नियम आणि अटी लागू. अधिक माहितीसाठी संपर्क साधा चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव एक्याऐंशी आणि चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव ब्याऐंशी.
देशाचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त देशभर Sardar at the rate one fifty unity march चं आयोजन करण्यात आलं असून त्याचा एक भाग म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्यात एकतीस ऑक्टोबर ते पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत आठ ते दहा किलोमीटर लांबीची पदयात्रा आयोजित करण्यात येणार आहे. या काळात विविध सांस्कृतिक, शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रम राबवले जाणार असून जिल्हावासियांनी या कार्यक्रमात उत्स्फूर्त सहभाग नोंदवावा असं आवाहन जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी दिली आहे.
आपले भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची दीडशेवी जयंती आपण एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी साजरी करणार आहोत. त्यानिमित्ताने आपले केंद्रीय युवा कार्यक्रम आणि क्रीडा मंत्रालयाकडून आपल्याला विशेष सूचना आहेत. त्यानुसार जिल्हा आणि राष्ट्रीय स्तरावरती वेगवेगळे उपक्रम आहेत. तर जिल्हा स्तराच्या बाबतीत मी सांगेन की जिल्हा स्तरावरती एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या काळामध्ये, म्हणजे जवळपास एक महिन्याच्या काळामध्ये विविध कार्यक्रम आपल्याला घ्यायचे आहेत. त्यातला सगळ्यात महत्त्वाचा आहे तो म्हणजे एक दिवसाची आठ ते दहा किलोमीटर लांबीची पदयात्रा. त्याचं शेड्यूल आम्ही लवकरच जाहीर करणार आहोत. त्याचप्रमाणे फक्त स्पोर्ट ऑफिसर म्हणजे फक्त क्रीडा विभागाकडूनच ना नव्हे तर इतर विभागांचं देखील आपल्याला स स सहभाग घ्यायचा आहे, त्यांचंही सहकार्य घ्यायचं आहे आणि स्थानिक लोकांपर्यंत जास्तीत जास्त प्रमाणात हे गोष्ट पोहोचवण्यासाठी आपण वेगवेगळ्या स्पर्धा जसं निबंध, वादविवाद स्पर्धा असतील ह्या घेतल्या जातील आणि यासाठी आपल्याला शिक्षण विभाग असेल किंवा उच्च व तंत्र शिक्षण विभाग असेल यांचं देखील आपण सहकार्य घेणार आहोत. त्याच पद्धतीने ड्रग्जमुक्त भारताची प्रतिज्ञा हा एक विशेष फोकस आपल्याला दिलेला आहे की ही अशा प्रतिज्ञा आपण कॉलेजेसमध्ये असेल किंवा विविध ठिकाणी जिथे युवकांचं प्रेझेन्स आहे तिथे आपण ते घेणार आहोत. त्याचबरोबर जे आपल्या देशाचे पंतप्रधान आहेत माननीय पंत माननीय नरेंद्र मोदी सर, तर त्यांच्या योगाच्या बाबतीत त्यांचं जे आणि स्वच्छता या दोन गोष्टी त्यांच्यासाठी खूप प्रिय आहेत. त्या अनुषंगाने त्यांनी योग शिबिरं तसेच स्वच्छता मोहीम देखील आपण घेण्यास त्यांनी सांगितलेलं आहे. तर अशा पद्धतीने विविध कार्यक्रम त्यांनी आम्हाला आरेखित करून दिलेले आहेत. तर जिल्ह्यातील आपले जे प्रशासकीय विभाग आहेत आणि त्याचप्रमाणे शाळा, महाविद्यालये आणि स्थानिक जे आपले विविध संस्था आहेत इतर, तर त्या सगळ्यांचा सहभाग घेऊन आपण एक प्रॉपर शेड्युलिंग करून ह्या गोष्टी करणार आहोत. माननीय अ, अ, केंद्रीय मंत्रालयाकडून आपल्याला ह्या सूचना होत्या की प्रेस कॉन्फरन्स घेऊन ह्या विशेष पद्धतीने अ, प्रेसला ब्रीफ केलं जावं, जेणेकरून जास्तीत जास्त जनजागृती होईल या गोष्टींची आणि ही मोहीम लोकांपर्यंत पोहोचेल आणि लोक देखील उत्स्फूर्तपणे सहभागी होतील. तसंच हे फक्त प्रशासनाचा अ, पुरतं मर्यादित न राहता म्हणजे विविध आपल्याकडे संस्था आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या, अ, काही एन जी ओज असतील किंवा युवा संस्था असतील किंवा काही केंद्रे असतात, तर यांनी देखील स्वतःहून काही कार्यक्रम घेऊ शकतात आणि ते पोर्टलवरती देखील अपलोड करू शकतात. त्यामुळे ह्या अ, गोष्टींची जास्तीत जास्त प्रचार प्रसिद्धी आपण करावी अशी आमची अ, विनंती आहे. विशेष कार्यक्रम जसं की काही गोष्टी त्यांनी फिक्स करून दिल्यात आपल्याला की पदयात्रा करायचीच आहे. त्याचप्रमाणे आपल्याला स्टेट गव्हर्नमेंटकडून सुद्धा सूचना आहेत, राज्य शासनाकडून देखील, अ, गृह विभागाकडून आहेत, राज्याच्या अ, युवा आणि क्रीडाकडून देखील आपल्याला वेगवेगळ्या स्पर्धा घेण्यास सांगितलेल्या आहेत, ते आपण करणार आहोत. यामध्ये आम्ही आता लवकरच एक मीटिंग घेऊ. शिक्षण विभाग बेसिकली सगळ्यात जास्त यामध्ये फोरफ्रंटला असेल, त्यांच्याकडून जास्तीत जास्त स्पर्धा आम्ही घेऊ. आता जसं स्वच्छता मोहीम असेल तर या बाबतीत आपल्याकडे बीचेस आहेत, तिथे देखील आपण, आणि गड आहेत, किल्ले आहेत, तर तिथे आपण स्वच्छता मोहीम एक नोव्हेंबरच्या नंतर राबवायचं आमच्या विचाराधीन होतं, तर ह्या मोहिमेच्या संदर्भाने आपण ते देखील घेऊयात. अ, त्याच पद्धतीने अ, पोलीस विभागाचा, जसं मी मगाशी म्हटलं की गृह विभागाचा देखील एक रन फॉर युनिटी म्हणून कार्यक्रम आहे एकतीस ऑक्टोबरला, तर अ, पोलीस अधीक्षक साहेब त्याच्याबद्दल डिटेल सांगतीलच तुम्हाला. तर ती देखील आप सगळ्यात मोठी रन इथे जिल्हा मुख्यालयात होणार आहे, तर तो एक आपला युनिक पॉईंट असेल या कार्यक्रमांमधला.
माय भारत, अ, भारत सरकार आणि राज्य प्रशासन आणि माय भारतची भूमिका महत्त्वाची आहे ती अशी की माय भारत पोर्टल, या पोर्टलवरती अ, जिल्ह्यातील N S S, N C C आणि विविध शिक्षण अ, शी संबंधित सगळ्या संस्थांच्या माध्यमातून युवकांना रजिस्टर करायचं, रजिस्ट्रेशन करायचं काम चालू आहे. ज्यांना या पदयात्रेमध्ये किंवा ज्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचं आहे त्यांनी हे मेन जे पोर्टल आहे माय भारत, इथं जायचं आहे आणि इथं रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन प्रोसेस ऑलरेडी सुरू झालेलं आहे. त्यामुळे जिल्ह्यातल्या सगळ्या तरुणांना आम्ही विनंती करतो आणि आवाहन करतोय की जास्तीत जास्त ज्यांना या अ, पदयात्रेमध्ये सहभागी, आम्ही अ, असं ठरवत अ, म्हणजे गाईडलाईनप्रमाणे एका पदयात्रेमध्ये पाचशे युवक सहभागी होतील, म्हणजे कमीत कमी पाचशे युवक असतील, ज्याच्यात N S S, N C C, Bharat Scouts and Guides आणि युवक मंडळ, महिला मंडळ आणि इतर अ, सामाजिक संस्था आणि अ, जनता या सगळ्या कार्यक्रमामध्ये सहभागी होणार आहे. माय भारत पोर्टल हे अ, असं पोर्टल आहे की जे पोर्टल, ज्या पोर्टलवरती डिजिटल पोर्टल, ज्या पोर्टलवरती युवक युवकच नाही आहे. आम्ही आवाहन करतो की जिल्ह्यातल्या ज्यांना ज्यांना या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचं आहे. Sardar at the rate one fifty हा जो कार्यक्रम आहे हा संपूर्ण देशाचा कार्यक्रम आहे. त्यामुळे ज्याला कोणाला वाटतंय त्यांनी की या पोर्टलवरती ज्यांना आपण मायभारतचा जो टार्गेट किंवा युवक म्हणतोय हा पंधरा ते एकोणतीस हा वयोगट असला तरी या कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी असं बंधन स्पेसिफिक नाही आहे. ज्या कुणाही नागरिकाला दिसतंय की मला या कार्यक्रमात सहभागी व्हायचं आहे त्याने आपली नोंदणी चालू आहे. कुणीही रजिस्ट्रेशन या मायभारत पोर्टलवर चला, तिथं गेल्यानंतर हा कार्यक्रम दिसतोय आपल्याला. तरी स ज्या स आत्ता मॅडमनं जसं सांगितलंय की एक जनजागृतीसाठी हा एवढा देशव्यापी कार्यक्रम चालू आहे. हा आत्ता एकतीस तारीखला आपण जयंतीचा कार्यक्रम असेल आणि त्यापुढं ज्या तारखा ठरवल्या जातील तशा पदयात्रांचा कार्यक्रम असेल. पदयात्रा आठ ते दहा किलोमीटर असेल. प्रत्येक पदयात्रेमध्ये पाचशे कमीत कमी सहभागी होतील. या पदयात्रेचं सुद्धा स्वरूप असं ठरत आहे की एक पदयात्रेमध्ये युवक सहभागी होतील, जनता सहभागी होईल. चालत असताना आठ किलोमीटर, एक दोन किलोमीटर किंवा एक किलोमीटर जसं शक्य आहे त्या परिसरावर अवलंबून असेल की ज्या शहरामध्ये, कणकवली शहरामध्ये जर समजा ही रॅली असेल तर प्रत्येक एक किलोमीटर रॅली चालल्यानंतर तिथं एक हॉल्ट घेतला जाईल. तिथं एखादा सांस्कृतिक कार्यक्रम पथक जिथं सरदारच्या विविध कार्य जे आहे ते तिथल्या लोकांना समजावं, जनता जी तिथं बघत आहे ती रॅली चालत असताना त्यांना समजावून तिथं सांस्कृतिक पथकांना आम्ही आमंत्रित करणार. ते सांस्कृतिक पथक व त्याचबरोबर तिथं डीजेच्या स्वरूपातही म्हणजे विविध गाणी आहेत यांच्यावरती, सरदारांच्या जीवनावरती तो टॅब्लो पुढे चालणार आहे. त्याच्या मागं ही सगळी पदयात्रा जथ्था आपला सगळा चालणार आहे. मध्ये एक किलोमीटर किंवा दोन किलोमीटरला थांबणार आहे. तिथं सांस्कृतिक कार्यक्रम असेल, एखादा वक्ता तिथं असेल की वक्ता वक्ता थांबून तिथं ॲड्रेस करेल की हा सगळा भाग म्हणजे सरदारांच्या जीवनावरचा असेल. अशा तऱ्हेची ती आठ किलोमीटरची पदयात्रा असेल. मॅडमनं सांगितलं पण लव लवकरच, कारण प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही आमचे लोकप्रतिनिधी आणि खासदार जे आहेत त्यांच्या मार्गदर्शनाच्या आणि त्यांच्या उपस्थितीचा कार्यक्रम होणार आहेत. आम्हीही प्रयत्नात आहोत की आमच्या लोकप्रतिनिधींच्या संपर्कात आहोत. त्यांची तारीख मिळाल्यानंतर तो तारीख आणि कार्यक्रम निश्चित केला जाईल, स्थळ आणि तारीख. आणि गुजरात येथील म्हणजे करमसद हे जिथं जन्मस्थलीसे त्यांचं जिथं केवडिया इथं जे स्मारक आहेत, हां, ते युनिटी चं एक प्रतीक आहे. त्यामुळे त्यांच्या जन्मस्थानापर्यंत पासून ते त्या पुतळ्यापर्यंत एक जवळजवळ पंधरा दिवस ती रॅली चालणार आहे आणि त्या रॅलीमध्ये देशातल्या सगळ्या जिल्ह्यातून प्रतिनिधी निघणार आहे. आणि हे महत्त्वाचं आहे की आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचेही प्रतिनिधी त्या कार्यक्रमामध्ये जाणार आहेत आणि हे जे आहेत जाणारे त्यांची निवड आपण जे आत्ता सांगितलं की ज्या स्पर्धा आहेत, म्हणजे जसं की तीन तीन चार स्पर्धा आहेत आपल्या, त्या स्पर्धेतनं म्हणजे जे येतील निवडून येतील आमच्याकडे निबंध स्पर्धा आहे, हां, सरदार ॲट the rate म्हणजे सरदाराच्या जीवना जीवनावरती, सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जीवनावरती की राष्ट्रीय एकता असेल किंवा राष्ट्र जोडणीसाठी त्यांनी जे आपलं योगदान दिले त्या विषयावरती जे विविध आपल्या स्पर्धा होणार आहेत त्या स्पर्धेतनं जे सिलेक्ट होतील ती स्पर्धा परत जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय आणि राष्ट्रीय स्तरावरची आहे. राष्ट्रीय स्तरापर्यंत जे जातील त्यांना परत जो राष्ट्रीय युवा उत्सव असतो, राष्ट्रीय महोत्सव असतो आमचा बारा जानेवारीला, त्या महोत्सवामध्ये हेच हाच विषय घेऊन ते निवड झालेले तरुण तिकडे जातील. पण त्याचबरोबर याच तरुणांना आपल्या जिल्ह्यातील तरुणांची निवड होईल जे करमसद ते केवडिया इथपर्यंत ही जी रॅली आहे त्या रॅलीमध्ये सहभागी होण्यासाठी, आणि रॅली ही एकशे बावन्न किलोमीटरची रॅली आहे आणि ह्या एकशे बावन्न किलोमीटरच्या रॅलीमध्ये आपलाही जिल्हा सहभागी होणार आहे.